नागपूरमध्ये 5 पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संचारबंदी पूर्णतः हटवली, तर यशोधरा नगरमध्ये संचारबंदी कायम. गणेशपेठ तहसील कोतवाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये रात्री 10 नंतर पुन्हा एकदा संचारबंदी. नागपूर दंगल पेटवायला सोशल मीडियाचे शिलेदार जबाबदार, चितावणीखोर व्हिडिओ व्हायरल करणारे ठरणार सह आरोपी. कोरटकर दुबईला गेल्याची अफवा, कोरटकरच्या सोशल मीडिया अकाउंटवरचा फोटो कुणी बदलला, पत्नीनं पोलिसांकडे दिला कोरटकरचा पासपोर्ट. दिशा सालियान प्रकरणाचा एक सूत्रधार सचिन वाझे, खासदार नारायण राणे यांचा गौप्यस्फोट. दिशाच्या मृत्यूचे पुरावे द्या, सालियन कुटुंबियांची पोलिसांकडे मागणी. नको ते वाद निर्माण करू नका, Ajit Pawar यांनी उपटले वादखोरांचे कान. सरकार SSC board बंद करणार का? IBAच्या शाळा चालतात, SSC का चालत नाही? खासदार सुप्रिया सुळे यांचा सवाल. रंग लावायच्या बहाण्यानं पेट्रोल टाकून जाळलं, नाशिकमधला धक्कादायक प्रकारानं सर्वच हादरले.